नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की गाय स्वप्नात दिसल्यास कोणते संकेत मिळतात. स्वप्नामध्ये गाय कोणत्या परिस्थितीमध्ये दिसली त्यावरून वेगवेगळे संकेत मिळत असतात. गाय स्वप्नात येण्याचा नेमकी काय अर्थ होतो हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. स्वप्नामध्ये गाय दिसणे हे बहुतेक शुभ संकेत असतात. घरामध्ये सुख शांती टिकून राहते. स्वप्नामध्ये गाय आणि वासरू दिसल्यास कुटुंबातील सुख समृद्धी आणि आनंदी वातावरण राहते. स्वप्नामध्ये वासरू गायीला पिताना दिसले किंवा गाय विताना दिसली तर ज्यांना संतान नाही त्यांना संतान प्राप्तीचे संकेत असतात. तसेच आनंदाची बातमी मिळेल असाही अर्थ होतो. स्वप्नामध्ये काळी किंवा केसरी रंगाची गाय दिसणे अतिशय शुभ मानले जाते. हे धनप्राप्तीचे संकेत असतात. जुने येणे वसूल होईल अशा लोकांना नशिबाची साथसुद्धा मिळते किंवा त्यांच्यावर दैवाची किंवा दैवी कृपा राहते. स्वप्नामध्ये पांढरी गाय दिसणे हे अतिशय शुभ संकेत असतात. शेती किंवा उद्योग व्यवसायामध्ये भरभराट होते. हाती घेतलेल्या कामात यश मिळते. स्वप्नामध्ये गाय मागे लागणे हे सुद्धा शुभ संकेत मानले जातात. कोणाकडे येणे असेल तर ते वसूल होईल किंवा अचानक लक्ष्मी प्राप्तीचे संकेत असतात. स्वप्नामध्ये लाल रंगाची गाय दिसणे हे अशुभ मानले जाते. जवळची किंवा नातेसंबंधातील व्यक्ती आजारी पडणे किंवा आर्थिक धनहानी होणे किंवा पैशांच्या बाबतीत फसवणूक होण्याचे संकेत असतात. स्वप्नामध्ये अनेक गायी दिसणे किंवा गायींचा कळप दिसला तर हे कुटुंबासाठी सुख शांतीचे आणि आर्थिक भरभराटीचे संकेत असतात. कौटुंबिक संप संबंध चांगले राहणे, वादविवाद असतील तर ते संपून जाणे असे संकेत मिळतात. स्वप्नामध्ये गायीला चारा घालणे किंवा गायीला पाणी पाजणे म्हणजे लक्ष्मीची कृपादृष्टी राहील असे संकेत असतात. स्वप्नात काळ्या गायीला भाकर खाऊ घालताना दिसल्यास मनातील इच्छा आणि अडचणी दूर होण्याचे संकेत आहेत. स्वप्नामध्ये गायीचे दूध काढताना दिसणे, दूध विक्री करताना दिसणे म्हणजे उद्योगधंद्यामध्ये यश मिळेल असे संकेत असतात. स्वप्नात गाय रागाने पाहणे म्हणजे घरात किंवा नातेसंबंधात वादविवाद निर्माण होण्याचे संकेत असतात. स्वप्नामध्ये गाय दिसण्याचे बहुतेक स्वप्न ही शुभ मानली जातात किंवा शुभ संकेत देणारे असतात. परंतु मृत गाय जर स्वप्नात दिसली हे मात्र अशुभ संकेत असतात. उद्योग व्यवसायामध्ये अडचणी निर्माण होणे, कार्यामध्ये अपयश येणे असे संकेत असतात. तर मंडळी, तुमच्याही स्वप्नामध्ये कधी गाय आली असेल आणि तुम्हालाही काही अनुभव आले असतील तर कमेंट करून कळवा. स्वप्नांबद्दलचे विविध प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.